बच्चू कडू अन्नत्याग आंदोलन करत आहे, परंतु या शेतकरी आंदोलनाची महसूल मंत्री राधाकृष्ण विखे यांनी चेष्टा केली. माध्यमांवर बोलताना त्यांनी बच्चू कडू हे प्रसिद्धीसाठी आंदोलन करत असल्याचं बेजबाबदार वक्तव्य केलं. त्यांच्या या वक्तव्याचा गंगापूर प्रहार जनशक्ती पक्ष आणि समस्त शेतकरी वर्गात निषेध व्यक्त करण्यात आलाय.
शेतकरी कर्जबाजारीपणामुळे अत्यंत मेटाकुटीला आलाय. पिकाला भाव नाही, वेळेवर रासायनिक खते, औषधं मिळत नाही, सावकारी कर्जाचा डोंगर वाढलाय. अशा परिस्थितीत माजी मंत्री बच्चू कडू यांच्याकडून आंदोलन सुरू केलंय. मात्र बच्चू कडू हे प्रसिद्धीसाठी आंदोलन करत असल्याचं बेजबाबदार वक्तव्य केलंय. त्यांच्या या वक्तव्यावरून गंगापूर प्रहार जनशक्ती पक्षाकडून राधाकृष्ण विखे पाटील यांचा पुतळा जाळून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शेळके, कृती समितीचे राहुल ढोले, प्रहार दिव्यांग क्रांतीचे दादासाहेब राजपुते, अमोल वायसळ, नंदकिशोर बागल, अमोल नजन, मसूद चव्हाण, पुरुषोत्तम पदार, गोकुळ नागे, रमेश चव्हाण, गणेश मोरे, संभाजी चव्हाण, मच्छिंद्र राऊत, काकासाहेब चव्हाण, गणेश वाघ, हुजूर सय्यद, अक्षय चव्हाण, महेश चव्हाण यांसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.